माझे पूर्ण नाव अमिता अर्जुन कस्तुरे. माझा वर्ग चौथा. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कढोली बुद्रुक. वादविवाद स्पर्धेचा विषय आहे दैनंदिन व्यवहारात मोबाईल महत्त्वाचा आहे की नाही. तर मी आज तुमच्यासमोर दैनंदिन व्यवहारात मोबाईल महत्त्वाचा आहे या बाजूने बोलणार आहे. नव्या युगाची हाक आम्हाला, झेप आमची यशाकडे, धम्मक कुणाची अडवण्याची, अरे धम्मक कुणाची अडवण्याची, गती आमची पुढे पुढे, गती आमची पुढे पुढे. चिमणीचे पाखरू हे दोन दिवस आकाशात उंच भरारी घ्यायला शिकते, मात्र माणसाचं लेकरू एकवीस वर्ष शिक्षण घेऊन सुद्धा स्वतःच्या पायावर उभे राहू शकत नाही, कारण चिमणीच्या पिल्लाच्या पंखामध्ये भरारी घेण्याची ताकद ही उपजतच असते. मात्र माणसाच्या लेकराला स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी कुबड्याची गरज. काही शस्त्र नसणारा, साधं तोंडांनाही न दिसणारा कोरोना नावाचा विषाणू आपल्यामध्ये आला, त्याने होत्याच नव्हते केले. या विषाणूने सर्व क्षेत्रात खूप मोठं नुकसान केले, मात्र सर्वात जास्त नुकसान झाले असेल तर शिक्षण क्षेत्राचे. विद्यार्थ्याचे गेलेले वय परत येऊ शकत. या कालावधीत शाळा बंद राहील आणि शिक्षण बंद राहू नये म्हणून ऑनलाईन शिक्षण देण्याची वेळ आली. विद्यार्थी घर बसल्या ज्ञानाचे धडे गिरू लागले. अगदी परदेशातील मुलं सुद्धा घर बसल्या शिक्षण घेऊ लागले. शाळा बंद होत्या पण शिक्षण सुरू होते. याचाच अर्थ कोरोना काळात आमचे सर टीचर मोबाईलवर अभ्यास पाठवायचे, ते आम्ही लिहून घ्यायचे. हे सर्व मोबाईलच्या वापरामुळे झाले. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का तसेच का, शिकणे कधी संपत नाही, होऊ द्या लाख चुका. ग्रामीण भागातील मुलांना तंत्रज्ञानाविषयी माहिती नव्हती. त्यांना internet, mobile, laptop, YouTube, Zoom meeting, Facebook माहीत नव्हते. पण या ऑनलाईन शिक्षणाने माहीत करून दिले. त्यामुळे शाळा बंद असूनही विद्यार्थ्याच्या शिक्षणावर काही परिणाम झाला नाही. ऑनलाईन शिक्षणाचे काही दुष्परिणाम असेल तरी पण आजच्या तंत्रज्ञान युगात ऑनलाईन शिक्षण हे योग्य साधन आहे. मोबाईलचा वापर प्रमाणात केला तर त्याचे नुकसान कमी आणि फायदे जास्तच आहे. आपण जेवण जरी प्रमाणापेक्षा जास्त केले तरी त्याचे दुष्परिणाम आपल्याला सकाळी पाहायला मिळते. अति पैशाचा लोभ केला तर त्याचे दुष्परिणाम आपल्याला माहीतच आहे. त्याचप्रमाणे मोबाईलसुद्धा, मोबाईलचा वापर आवश्यक त्या ठिकाणी योग्य ठिकाणी केला तर त्याचे परिणाम चांगलेच आहे, चांगलेच आहे. याचाच अर्थ की मोबाईलचा वापर दैनंदिन जीवनात महत्त्वाचा आहे, महत्त्वाचा आहे, महत्त्वाचा आहे. आज प्रत्येक क्षेत्र ऑनलाईन झाले आहे. रेल्वेचे तिकीट असो, सिनेमाघरचे तिकीट असो, विमानाचे तिकीट असो, किराणा सामान असो, सर्व ऑनलाईन झाले आहे. आपण आपले तिकीट घर बसल्या काढू शकतो. मोबाईलमध्ये फोन पे, गुगल पे असल्यामुळे बँकेमध्ये जावे लागत नाही. सर्व व्यवहार मोबाईलमधून करू शकतो. M P S C, U P S सीचे क्लाससुद्धा आपण ऑनलाईन करू शकतो. या ऑनलाईन शिक्षणामुळे बाहेरगावी जावे लागत नाही. कमी पैशात घर बसल्या आई वडिलाच्या निगराणीत शिक्षण पूर्ण करता येते. यामुळे ज्या ज्या विविध प्रकारच्या घटना घडतात त्या आपण सहज टाळू शकतो. म्हणून मी तर म्हणते मोबाईल महत्त्वाचा आहे, मोबाईल महत्त्वाचा आहे, मोबाईल महत्त्वाचा आहे.
मोबाईल टेक्नॉलॉजी का अद्भुत है उदाहरण, मोबाईल टेक्नॉलॉजी का अद्भुत है उदाहरण. अहम हिस्सा बनकर इसने बदला सबका जीवन, इसने बदला सबका जीवन. आज तंत्रज्ञान खूप प्रगती करत आहे. तंत्रज्ञानाबरोबर चालणे काळाची गरज आहे. जो तंत्रज्ञानाबरोबर चालणार नाही तो आयुष्यात कधीही प्रगती करणार नाही. आताच्या झालेल्या लोकसभा विधानसभाच्या निवडणुका बघितल्या, प्रत्येक आमदार खासदार प्रत्येकाच्या घरापर्यंत गावापर्यंत पोहोचू शकत नाही. यामुळे त्यांनी सुद्धा मोबाईलचा वापर करून ते सर्वांच्या घरापर्यंत, दारापर्यंत, गावागावात पोहोचले. या यामुळे त्यांचा पैसा वाचला, वेळ वाचला, आपल्या मुलां श्रम वा श्रम वाचले. आपल्या मुलांचे सुद्धा तसंच आहे. ज्या गोष्टी ऑफलाईनमुळे पूर्ण होत नाही त्यात कित्येक चांगले वेळात कमी, पैशात कमी मोबाईलमुळे शक्य होते. म्हणून मी तर म्हणते मोबाईलचा वापर शिक्षण क्षेत्रात खूप महत्त्वाचा आहे, खूप महत्त्वाचा आहे, खूप महत्त्वाचा आहे. आज कित्येक लोक म्हणतात मोबाईलमुळे डोळे खराब होतात, मुलांना वाईट सवय लागते, मुलं चांगलं पाहण्यात सोडून वाईट पाहतात, पण हे चुकीचं आहे. चांगला विद्यार्थी हा चांगलाच शिक्षण घेतो. सध्याच्या काळात मोबाईल हा जवळचा व सर्वस्वानी मित्र आहे. या मित्रासोबत चांगले वागले तर तो आपल्याला कधीही वाईट मार्गावर नेत नाही. आज आपण बघतो शहरी भागात शिक्षण घेण्यासाठी दहा दहा किलोमीटर जावे लागते. सकाळी सात वाजता गेला मुलगा संध्याकाळी सात वाजता येतो. एक एक आठवडा तो आपल्या आई वडील तोंड सुद्धा पाहत. मग मला सांगा, एवढा त्रास घेण्यापेक्षा मोबाईलद्वारे शिक्षण घेणे वाईट आहे का? नाही, नक्कीच नाही. मोबाईलचा वापर करून घेतलेले शिक्षण चांगलेच आहे, चांगलेच आहे, चांगलेच आहे. मोबाईल हे वरदान आहे, वरदान आहे, माणसाला मिळालेला वरदान आहे. म्हणून म्हणते दैनंदिन जीवनात मोबाईल महत्त्वाचा आहे, महत्त्वाचा आहे, महत्त्वाचा आहे. धन्यवाद.
कोण आहे? शिंदे आहे का?